नमस्कार, कसे आहात सगळे? मी तुमची Satarchi aaji. चला तर मग आज आपण गव्हाच्या पिठाचे मोदक बनवूया.
हर्ष गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
आली कशी पहा आज वेळ, कसा खर्चाचा बसावा मेळ, गुळ फुटाणे खोबरं केळ, साऱ्या प्रसादाची केली वेळ. कर भक्षण आणि रक्षण, तूच पिता तूच माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, हाल ओळख साऱ्या घराचे.
जान्हवी, ये इकडे, मोदक खाऊन बघ कसं झालाय.
सेवा जाणूनी गोड मानुनी
खूप छान झाला आजी.
या मोदक खायला.